आज आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेवंगन येथे आज सकाळी बारा वाजता जाऊन तिथे भेट दिली आहे. तेथील सर्व शैक्षणिक समस्या विचारून व त्या सोडवण्याचे प्रयत्न K.A ग्रुपच्या माध्यमातून करणार आहे. तसेच माझे K.A ग्रुपचे सदस्य Rohit gabhale, Pappu भाऊ इदे, दशरथभाऊ खिरे तेथे जाऊन चर्चा केली व समस्या जाणून घेतल्या व तेथील सगळे कार्य सुरळीत आहे, पण तेथील शाळेला पाण्याचे खूप अशी गरज आहे. ते त्या शिक्षकांनी आम्हाला समस्या सांगून आम्ही त्या शिक्षकांनी चर्चा करून पण मागणी केली आहे की सर्व काही आमचं सुरळीत आहे, पण पाण्या वाचून सगळे अडचण आहे. त्यामुळे K.A ग्रुपच्या माध्यमातून आम्ही त्या पाण्याचा त्यांना पाणी द्यायचा प्रयत्न करू.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली.
झालं का शिकवायला लागले.
अस्वल म्हणाल, ही तर हत्तीची अक्कल.
मग आणि आपल्याकडे काय होतंय, अंगणवाड्या भरतच नाही.
अल तबल्यावर होती कोलोबाची साथ. वाघोबा म्हणाले, नाही ना बाद पेटी मी किती वाजवतो सुंदर. हसत हसत म्हणाले.
हम्म.
बरोबर.
बेरीज करा.
बरोबर.
चुकलो येताना भरी वाट
सगळे पहिलीच आहेत का?
नाही, दुसरी आहे ना.
चुकलो, अंधार बघून भलतस भ्यालो, दमून दमून झोपेला आल.
पहिली दुसरी आहे. पटसंख्याच मोठा आणि आमच्या इथे तसं
आणि तसं करता आम्ही तुमच्या मानेला प्रयत्न.
शेवटी एकदा.
एकमेव सुविधा अशी आहे की जे पाणी पिण्यासाठी, पाणी हे जीवन म्हणतात, परंतु ते जीवनच इथं उपलब्ध नाही. तर सर्व म्हणजे ग्रामपंचायत कमिटी असेल, सर्वांनी या या समस्येची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या चिमुकल्यांना पाणी म्हणजे उपलब्ध करून द्यावं, अशी आमची कट्टर आदिवासी युवा प्रतिष्ठान ग्रुपच्या वतीनं मी म्हणजे मागणी करतो.
ते पण आता शहात्तर वर्ष झाले समजा स्वातंत्र्य म्हणून आपल्या भारताला, आणि पाणीच नाही या गावामध्ये, नळच नाही, म्हणजे किती अवघड आहे ना.
आणि ती एक गावाची समस्या आहे.
बरोबर आहे का नाही? मग सरकार जर म्हणतंय बा सगळ्यांना हे द्यायचं, मग आदिवासी पट्ट्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे ना.
गाव
लक्षच नाही.
आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये आपल्या आदिवासी बांधव राहतो. जर आता शहात्तर वर्ष मिळून नाही त्या गावामध्ये नळ ही योजनाच नाही, म्हणजे किती अवघड आहे. आणि आपल्या अं, उशाशी धरण आहे, समजा भंडारदरा धरण आहे, निळवंडे धरण आहे.
लय हां, वरतून जलजीवन जलजीवनाचं मोठं एक प्रकल्प केलेलं आहे, पण जलजीवनचं काही येत नाही.
हा.
जे जलजीवन खेडोपाडी जलजीवनचं माहिती दिली, पण जलजीवन कुठं त्याच्यात पाणीच नाही.
हम्म.
नुसतं पाईपलाईन आले, कुलूप केले, पण महत्त्वाच्या ठिकाणी पाणीच नाही.
हा.
जलजीवनाचा फायदा नाही. सरकारने केलं आम्हाला जलजीवन दिले सगळ्यांना, पण जलजीवनाचा फायदाच नाही.
बरोबर.
आज आमचे झेडपी शाळा छोटे छोटे चिमुकले मुलं, जर आम्हाला पाणी तुमच्या जलजीवनाचा फायदा काय?
अरे थोड्या वेळ बसा असं त्यांचं.
आमच्या इथं छोट्या मुलांना पाणी नाही प्यायला किंवा गावालाच नाही तर शाळेला पाणी कुठे? ही समस्या. जलजीवन असून जर पाणी नाही, एवढी सरकारने मोठा हे काढले का जलजीवन, जिथे तिथे खेडोपाडी पाणी, वाड्या वस्त्यांना पाणी, जलजीवन, पण पाणीच नाही. आता इथे आंबेवंगन गावामध्ये पाणी नाही, तरी आम्ही बुवा असं आम्ही काय आमच्या संघटनेनुसार किंवा के ग्रुपच्या बुवा ग्रामपंचायतला सांगून किंवा ठराव मांडून आम्ही या चिमुकल्यांना काहीतरी बुवा आमची त्यांची समस्या आम्ही आमच्या संघटनेनुसार आम्ही मिटू बुवा. बघा आता इथं एक म्हणजे शाळेच्या भिंतीचं काम चालू आहे इथं खाली. आम्ही त्याच्याविषयी आम्ही चर्चा, शिक्षक आणि आम्ही सदस्यांमध्ये आमची चर्चा चालू आहे, के ग्रुपचे सदस्य, आणि सर्व काम सुरळीत चालू आहे, कोणतीही तक्रार नाही अशा पद्धतीने. शाळेचे पण झाडे आहेत सगळे लागून, पाण्याची खूप मोठी समस्या आहे एवढं असं चालू आहे. आणि या के के ग्रुपच्या माध्यमातून आम्ही तुमच्या सर्व समस्या सोडू. धन्यवाद.